नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon शोमध्ये तुमचं स्वागत. राज्य सरकारनं अतिवृष्टी आणि पुरामुळे खरडून गेलेल्या जमिनीच्या नुकसानीपोटी शेतकऱ्यांना विशेष पॅकेजमध्ये हेक्टरी 3.5 लाख रुपये मदत देण्याची केलेली घोषणा अळवावरचं पाणी ठरली आहे. NDRFच्या निकषानुसार केवळ अल्प आणि अत्यल्प भूधारक शेतकरीच मदतीसाठी पात्र ठरणार आहेत. तसंच पात्र शेतकऱ्यांनाही प्रत्यक्षात हेक्टरी 47,000 रुपये म्हणजेच गुंठ्याला 470 रुपये एवढीच मदत मिळणार आहे. उर्वरित 3 लाख रुपये ही रक्कम रोजगार हमी योजनेतील कामाच्या मजुरीसाठी दिली जाणार आहे. अर्थसंकल्पात आधीच तरतूद केलेल्या या योजनेतील ही रक्कम पॅकेजमध्ये दाखवून मदतीचा आकडा फुगवण्यात आला. तसंच मदतीसाठी कमाल मर्यादा 5 लाख रुपयांची घालण्यात आली आहे. मग खरडून गेलेल्या जमिनीसाठी शेतकऱ्यांना नेमकी किती मदत मिळणार आहे, मुख्यमंत्र्यांनी यावरती काय सांगितलेलं होतं, त्यासोबतच राज्यातील शास्त्रज्ञ जमीन नीट करण्यासाठी काय कालावधी लागेल, इतर काय मागण्या केल्या जात आहेत लोकप्रतिनिधींकडून, याचीच माहिती आपण आजच्या the Agrowon शोमध्ये घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अतिवृष्टीग्रस्तांसाठी पॅकेजची घोषणा करताना सरसकट मदत जमीन खरडून गेल्यासाठी केली जाईल अशी ग्वाही दिली होती. परंतु जमीन खरडून गेलेल्या सगळ्या शेतकऱ्यांना सरसकट मदत मिळणार नसल्याचं 10 ऑक्टोबरच्या शासन आदेशातून स्पष्ट झालंय. ज्या शेतकऱ्यांकडे 5 एकरांपेक्षा जास्त जमीन असेल आणि त्यातील नदीकाठची 2-3 एकर जमीन खरडून गेली असेल तर त्यांना या योजनेतून एक छदामही मिळणार नाही आहे. मराठवाड्यात सरासरी जमीन धारणा क्षेत्र जास्त असल्यामुळे बहुतांश शेतकरी मदतीपासून वंचित राहणार आहेत. याबद्दल आम्ही शेतकऱ्यांशी सुद्धा चर्चा केली. रावराजूर, तालुका पालम, जिल्हा परभणी येथील शेतकरी हेमचंद्र शिंदे म्हणाले, गोदावरी आणि मासुळी नदीच्या संगमावर माझी शेतजमीन आहे. अतिवृष्टीमुळे शेतजमीन वाहून गेली आहे. माझी एकूण जमीन 3 हेक्टर आहे. परंतु राज्य सरकारनं अल्प आणि अत्यल्प भूधारक अशी अट घातली आहे, त्यामुळं मला मदत मिळणं शक्य नाही असंही शिंदे यांनी सांगितलं आहे. तर गंगामसला, तालुका माजलगाव, जिल्हा बीड येथील शेतकरी विठ्ठल साळुंके यांनी देखील अटी शर्ती रद्द करण्याची मागणी केली आहे. 20 ते 25 एकर शेतजमीन खरडून गेली आहे. शेतजमीन दुरुस्त करण्यासाठी एकरी 1 ते 1.25 लाख रुपये खर्च येणार आहे. त्यामुळे राज्य सरकारनं अटी शर्ती रद्द कराव्यात, कर्जमाफीसह सरसकट मदतसुद्धा करावी अशी ही मागणी साळुंके यांनी केली आहे. राज्यात सप्टेंबर महिन्यात अतिवृष्टी आणि पुरामुळे शेती पिकांसह जमीन खरडून मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. विशेषतः मराठवाड्यातील कोरडवाहू शेतजमिनी खरडून गेल्या. त्यासोबतच तलाव आणि धरणातील गाळ आणून शेतजमीन तयार करावी लागणार आहे. त्यासाठी पुढील 1 ते 2 वर्षाचा कालावधी जाणारच आहे. त्यामुळं राज्य सरकार सरसकट मदत देऊन आधार देईल अशी शेतकऱ्यांची अपेक्षा होती. पण सरकारनं अटी शर्ती आणि निकषांची पाचर मारून शेतकऱ्यांच्या अपेक्षेवरती पाणी टाकलंय.
मराठवाड्यातील शेतकऱ्यांकडे कोरडवाहू शेतजमीन असल्यानं उर्वरित राज्यातील शेतकऱ्यांच्या तुलनेत जमीन धारणा जास्त असते, पण तुलनेनं उत्पन्न मात्र कमी आहे. अतिवृष्टीमुळे शेती पिकांसह जमीन गेल्यानं नगदी पैसा हाती राहिलेला नाही आहे. यावर अखिल भारतीय किसान सभेचे राष्ट्रीय सहसचिव डॉक्टर अजित नवले यांनी राज्य सरकारने सरसकट मदत देण्याची मागणी केली आहे. त्यासोबतच विदर्भ आणि मराठवाड्यात नैसर्गिक आपत्तीचं संकट कोसळलेलं आहे. या भागात कोरडवाहू क्षेत्र अधिक असल्यानं प्रति खातेदार भूधारणा क्षमतासुद्धा उर्वरित महाराष्ट्राच्या तुलनेत अधिक आहे. त्यामुळं जमिनीची अट लावणं मराठवाड्यातील शेतकऱ्यांसाठी अन्यायकारक आहे. राज्य सरकारनं दिलेला शब्द पाळावा असंही नवले म्हणाले आहेत. या संदर्भात ॲग्रोवनशी बोलताना धाराशिवचे आमदार कैलास पाटील म्हणाले, राज्य सरकारनं खरडून गेलेल्या जमिनीसाठी NDRFची अल्प आणि अत्यल्प भूधारक शेतकऱ्यांची अट रद्द करावी. मराठवाड्यातील कोरडवाहू शेतकऱ्यांसाठी ही अट जाचक आहे. अनेक शेतकऱ्यांची 2 हेक्टरपेक्षाही जास्त जमीन खरडून गेली आहे. या अटीमुळे मात्र शेतकऱ्यांना मदत मिळणार नाहीये. त्यामुळे सरकारने ही अट रद्द करून सरसकट मदत द्यावी अशी मागणी पाटील यांनी केली आहे. तसंच राज्य सरकारनं रोजगार हमी योजनेतून 3 लाख रुपयांच्या मदतीसाठी कुशल अकुशल मजुरांचं 85-15% हे निकष लावावा, कारण यंत्र भाड्यानं घेऊन जमीन सुधारणा करावी लागणार आहे. 2 ते 3 महिन्यांपासून मस्टर काढण्यात आलेले नाही आहेत, त्यामुळे सरकारनं मस्टरवर पेमेंट देऊ नये, तसंच निकष अटी घालून शेतकऱ्यांना वेठीस धरू नये असंही कैलास पाटील म्हणालेत. रोजगार हमी योजनेतून जमीन सुधारणेच्या कामासाठी 3 लाख रुपयांची तरतूद केलेली असली तरी हे पैसे थेट शेतकऱ्यांना मिळणार नाही आहेत. शेतकऱ्यांनी सरकारकडे आपल्या शेतात करायच्या असलेल्या कामांची मागणी सरकारकडे करायची, त्याला मंजुरी मिळाल्यास त्याचं मस्टर निघेल आणि प्रत्यक्ष काम झाल्यावर मजुरांना पैसे मिळतील अशी ही प्रक्रिया आहे. आजवरचा अनुभव पाहता रोजगार हमीतील कामासाठी शेतकऱ्यांना वर्षानुवर्ष वाट पाहावी लागते. त्यामुळे खरडून गेलेल्या जमिनी पूर्ववत उत्पादन योग्य होण्यासाठी पुढच्या वर्षीचा रब्बी हंगाम उजाडण्याची चिन्ह दिसू लागली आहेत. याबद्दल आम्ही वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी येथील मृदा व कृषी रसायनशास्त्र विभाग प्रमुख डॉक्टर हरिहर कौसडीकर यांच्याशी सुद्धा चर्चा केली आहे. ते म्हणाले, अतिवृष्टी आणि पुरामुळं बांधबंदिस्ती वाहून गेली आहे. जमिनीची धूप मोठ्या प्रमाणावर झाली आहे. जलाशय तुडुंब भरलेली आहेत. त्यामुळे गाळा आणून शेतात टाकणं तातडीनं शक्य नाही आहे. जमिनीवर 1 इंच मातीचा थर तयार होण्यासाठी निसर्गाला 300 ते 500 वर्ष कालावधी लागतो. त्यामुळे शेतकऱ्यांनी सर्वप्रथम शेताची बांधबंदिस्ती करावी. सुपीक माती म्हणजेच सेंद्रिय कर्ब, सूक्ष्मजीव उपलब्ध स्वरूपातील अन्नद्रव्य असलेली माती तयार करण्यासाठी सातत्यानं कृषी उद्योगातील उपपदार्थ, हिरवळीची खतं, सेंद्रिय खतं आणि जैविक खतांचा वापर करावा असंही कौसडीकर म्हणाले आहेत. थोडक्यात काय तर अतिवृष्टी आणि पुरामुळे जमीन खरडून गेलेल्या शेतकऱ्यांना सरकारकडून भरीव मदतीची अपेक्षा होती, परंतु राज्य सरकारने मात्र या शेतकऱ्यांना दिलासा मिळेल असा निर्णय न घेता शासन आदेशात अटी शर्तीचा खुट्टा मारून ठेवला आहे. आता याबद्दल तुम्हाला काय वाटतंय? या खरडून गेलेल्या जमिनींसाठी शेतकऱ्यांना मदत मिळेल का?
तुमची जी काही प्रतिक्रिया असेल ती कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगा. राज्य सरकारचा हा निर्णय तुम्हाला पटलेला आहे का? हो असेल तर हो, नाही नाही असेल तर नाही. कमेंट बॉक्समध्ये तेही सांगा. मी तुर्तास तरी या माहितीसोबत, या विश्लेषणासोबत इथेच थांबतोय. मी दररोज संध्याकाळी 6 वाजता ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. आपण पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.